नमस्कार, ApulkiVivah संस्थेत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण ApulkiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड यांची मुलाखत घेणार आहोत. मुलाखतीचा विषय आहे आंतरजातीय विवाहाला खूप अडचणी का येतात, का असतात, त्या संदर्भात राजेंद्र खिरीड सर आपली स्पष्ट अशी भूमिका मते मांडणार आहे. नमस्कार सर. सर, आपल्या ApulkiVivah संस्थेतून आपण आंतरजातीय विवाह घडवून आणता. एकंदरीत आंतरजातीय विवाह करताना आपल्याला अडचणी येतात का ज्यांचे विवाह करता तुम्ही त्यांना अडचणी येतात?
विवाह संस्थेला काहीच अडचण नाही.
हम्म.
ज्यांना विवाह करायचे असतात त्यांच्या अडचणी असतात. त्यांच्या अडचणी दूर करताना विवाह संस्थेला कठीण परिस्थितीनं जावं लागतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणलं तर पूर्वी आंतरजातीय विवाह होत नव्हते, हे प्रेम प्रकरणात आंतरजातीय विवाह झालेले आहेत.
हम्म. बरोबर.
पूर्वीचे प्रेम प्रकरणं जी आता साठ पासष्ट वयाची जी जोडपी आहेत त्यांचे प्रेम प्रकरणात आंतरजातीय विवाहाला म्हणजे निर्माण झाले.
हम्म, हम्म.
तर त्यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, समजा एखादी मुलाची आई किंवा मुलीची आई ही असते वेगळ्या कास्टची, तो असतो वेगळ्या कास्टचा, आणि मग दोघांची वेगवेगळी कास्ट असताना तो बापाची कास्ट ॲक्च्युली ग्राह्य धरली जाते.
हम्म. हम्म.
पण काही ठिकाणी मुलीचे मुलीच्या किंवा मुलाच्या आईची कास्ट ग्राह्य धरून ते विवाहाची मागणी करतात आणि त्याचं शक्य होत नाही आहे.
बरोबर.
असे माझ्याकडे खूप सारे असे केसेस आहेत की माझ्याकडे काही असे केस आहेत की मुली मुलीची किंवा मुलाची आई ब्राह्मण आहे आणि तिने एका सध्या बौद्ध धर्माशी विवाह केलेला आहे पळून जाऊन. तर तिची मागणी असते की माझ्या मुलासाठी मला ब्राह्मण स्थळ पाहिजे. तिच्या वडिलांची कास्ट असते बौद्ध धर्म, तो मान्यता मिळत नाही आहे. आणि ते बौद्ध धर्म असताना वडिलांची कास्ट ही ग्राह्य धरली जाते, आईची कास्ट ग्राह्य धरली जात नाही. ती मागणी चुकीची असल्यामुळे त्यांची लग्न ठरवताना विवाह संस्थेला खूप अडचणीचा सामना करावा लागतो, कारण तसं कोणी ॲक्सेप्ट करत नाही आहे. त्यामुळे आंतरजातीय विवाह ठरवताना खूप अडचणींचा सामना करावा लागतो.
एकंदर आंतरजातीय विवाहाला अडचणी येतात आपण असं सांगताय स्पष्टपणे. एकंदरीत ह्या अडचणीवर मात कशी करता येईल?
त्यांनी इंटरकास्ट हवं असेल तर कुठल्याही कास्टशी त्यांनी सामावून घेण्याची तयारी असावी, कुठल्याही कास्टला विरोध करण्याची तयारी नसावी, विरोध करू नये. सर्व जाती धर्म समानच आहे, ते धरलं जातं. ह्या पूर्वी कास्ट कशामुळे पडले गेल्यात किंवा जात कशामुळे, त्याच्या त्या व्यवसायामुळे ते पडलेले आहेत. पण आज माणूस आणि मुलगी किंवा माणूस आणि त्या स्त्री ही जर तसं पाहिलं गेलं तर दिसायला सगळे सारखेच आहेत, विचारसुद्धा सारखे सार सारखेच आहेत, <clears throat> तरी पण त्याला मान्यता ही तुमच्या प्रेम प्रकरणामुळे मिळालेली आहे. पण ते ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा आणि ॲक्सेप्ट करा तरच लग्न ठरतील.
आंतरजातीय विवाह संदर्भात समाजाची काय भूमिका असली पाहिजे? सोसायटीनी कशी भूमिका घेतली पाहिजे?
त्याला मान्यता मिळाली पाहिजे. आंतरजातीय विवाह व्हायला हरकत नाही आहे आणि ते व्हायला पाहिजे.
हा,
फक्त मागणी करताना चुकीची मागणी करू नका.
चुकीची म्हणजे कोणती मागणी?
आईकडची कास्ट लावून ती जर मागणी करत असेल तर ते चुकीची आहे. वडिलांकडची जी कास्ट आहे त्याप्रमाणे किंवा मग जी मिळेल ती कास्टमध्ये ॲक्सेप्ट करण्याची तयारी असावी.
हम्म. म्हणजे अशा मागण्या आंतरजातीय विवाहामध्ये सर्रास लावून धरल्या जातात ना?
हो हो.
तर ApulkiVivah Sanstha आंतरजातीय विवाह संदर्भात आतापर्यंत किती विवाहाची जुळवणी केलेली आणि आपल्याकडे विवाह नोंदणीसाठी येतात का आंतरजातीय विवाह?
आंतरजातीसाठी खूप सारे मुलं मुली येतात आणि तसं पाहिलं तर आंतरजातीय विवाह हे आपण शंभर ते एकशे दहा विवाह जुळवलेत.
हम्म.
गेल्या महिन्यात दहा विवाह झालेत मेमध्ये, अजून पुढं प्रोसेस चालू आहेत.
आंतरजातीय विवाह जे आपण जुळवतात त्यामध्ये आपली काय अटी शर्ती आपण ठेवल्यात का?
नाही, अटी शर्ती विवाह संस्थेच्या नसतातच.
हम्म.
अटी शर्ती असतात वधूवरांच्या, पालकांच्या किंवा मुलामुलींच्या असतात.
हा.
विवाह संस्थेची काय ते विवाह संस्था त्यांना योग्य पद्धतीने त्यांना डाटा देते आणि लग्न ठरवण्यासाठी मदत करते.
हम्म. शेवटी आंतरजातीय विवाह संदर्भात आपण आपली भूमिका आपण तर स्पष्ट केलेली, पण शेवटी काय सांगू शकता, अडचणींवर मात करता करता आंतरजातीय विवाहाला तुम्ही जेव्हा सामोरे जाता, आपली आपली समाजाला किंवा सोसायटीला कोणता संदेश देऊ इच्छिता?
कुणालाही कमी, कुठल्याही जातीला कमी लेखू नका. सर्व समान जाती धरून मानव धर्म हा एकच डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवून आंतरजातीय विवाहाला लोकांनी सामोरं यावं आणि लग्न ठरवावेत आणि लग्नासारखा आनंद घ्यावा, हेच माझं म्हणणं आहे.
तर अशा रीतीने ApulkiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांनी आंतरजातीय विवाहासमोरील अडथळे अडचणीवर स्पष्ट अशी भूमिका मांडलेली आहे मांडलेली आहे. राजेंद्र खिरीड साहेब यांचं असं मत आहे की आंतरजातीय विवाह करताना कुठली अटी शर्ती ठेवू नका. जे तुम्हाला विवाह करायचे ते विवाह करताना तुम्ही आपल्याला हीच जात मिळली पाहिजे, ती जातीचाच वर पाहिजे, वधू पाहिजे अशी अपेक्षा न ठेवता आपण सरळ आणि स्वच्छ मनाने आंतरजातीय विवाहाला मान्यता द्या किंवा आंतरजातीय विवाहाला पसंती करा, हेच त्यांना यातून सांगायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.